मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. रायगड प्रतिष्ठान अशोकनगर सातपूर आणि साप्ताहिक सन्मान युग यांच्या संयुक्त विद्यमाने श्रावण चातुर्मासाच्या पूर्वतयारीसाठी निर्माल्य संकलन आणि भग्नमूर्ती व तस्विरींचं संकलन. रायगड प्रतिष्ठान आणि साप्ताहिक सन्मान युग यांच्या वतीने गेल्या पाच वर्षांपासून आपण अशोकनगर, सातपूर, सातपूर कॉलनी आणि परिसरामध्ये निर्माल्य संकलनाचा उपक्रम आयोजित केला करत असतो. हिंदू धर्मशास्त्रामध्ये दिवाळीच्या दिवशी आपण लक्ष्मी आणतो, एखादी तस्वीर असते, एखादा फोटो असतो, एखादा फाटलेला ग्रंथ असतो, परंतु या ग्रंथाची, या तस्वीरीची, या फोटोची व्यवस्थित विल्हेवाट होत नाही आणि कळत नकळत आपण ती दुर्दशा होते. आणि म्हणूनच गेल्या पाच वर्षांपूर्वी रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान भाऊ देवरे आणि साप्ताहिक सन्मान युग आम्ही संयुक्तपणे असं ठरवलं की आपण श्रावण सुरू होण्यापूर्वी आपण एक चांगल्या पद्धती या असा उपक्रम राबवूया आणि सगळ्या घरोघरी जाऊन आपण हा उपक्रम आयोजित करतो. विशेष म्हणजे आता पाच वर्ष आहे आणि पाचव्या वर्षी हा उपक्रम अत्यंत यशस्वीरित्या होत आहे. मी समाधान भाऊ देवरे यांना विनंती करतो या उपक्रमाविषयी दोन दोन मिनिटांमध्ये माहिती द्यावी.
आम्ही पाच वर्षापूर्वी एरंडे साहेबांनी सांगितलं की आपण हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो आणि आपण देवदेवतांना मानणारा वर्ग आहे. आपले हिंदू लोक सगळ्यात आधी देवाला महत्त्व देतात आणि तीच गोष्ट आमच्या लक्षात आली की देवाची पूजा करतो, लक्ष्मीपूजन झालं की तीच लक्ष्मी आपण कुठेतरी मंदिरात जाऊन ठेवतो किंवा आपण यात्रेला जातो तिथून फोटो आणतो आणि तो फोटो फुटला की तो लगेच आपण कुठंतरी एखाद्या मंदिरात ठेवतो किंवा न पूजन करता मूर्ती आणून घरात ठेवतो. याची आपल्या घराला निगेटिव्हिटी एनर्जी तयार होते व आपल्या कुटुंबाला कुठंतरी देवाच्या आशीर्वादाने दुःखाचा जो काही आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून आमच्या गुरुवर्यांनी सांगितलं की भाऊ, सर्व सामाजिक काम करत असताना या ज्या काही सन्मानयुग व रायगड प्रतिष्ठान यांनी एक प्रकल्प हाती घ्या. आणि गेल्या पाच वर्षापासून आम्हाला सांगितले गेले की श्रावण मास म्हणजे आपण सगळ्यात शुभ महिना मानतो आणि त्याची जी पूर्वतयारी करायची त्या पूर्वतयारीला आम्ही संपूर्ण नागरिकांच्या घरोघर जाऊन तुमच्या घरामध्ये जर का तुम्ही तुमचा फोटो असेल, जुना फोटो झाला असेल, ग्रंथ असतील जुने किंवा एखादी मूर्ती खंडित झाली असेल, अशी मूर्ती आम्ही जमा करतो व योग्य पद्धतीने गुरुजींना सांगून त्याची यथोयथा पूजा करतो व त्याचं विसर्जन करतो. याच्याने आपल्या हिंदू धर्मामध्ये जे काही आपण दैवत्व मानतो त्याची संरक्षण होतं किंवा त्यांचा आशीर्वाद आपल्याला चांगल्या रूपे मिळतो. म्हणून मी सर्व नागरिकांना गेल्या पाच वर्षापासून जो आम्हाला सहकार्य करतात असे सहकार्य करावं व या ठिकाणी महारुद्र हनुमान मित्र मंडळ तसेच ज्येष्ठ नागरिक संघ व सिद्ध हनुमान भजनी मंडळ हे सुद्धा दर सालाबादाप्रमाणे आमच्या ह्या उपक्रमाला खूप मोठं सहकार्य करतात. दिवसभर पाऊस असला तरी सुद्धा हे नागरिक गाडीमागं फिरून प्रत्येकाच्या दारात जाऊन, प्रत्येक मंदिरात जाऊन आणि ह्या मूर्त्या ज्या काही असतात त्या आम्ही जमा करतो व त्याची पूजा करतो. म्हणून पुनश्च आम्ही नागरिकांना एवढंच सांगतो की आपल्या घरामध्ये कुठलीही तुटलेली मूर्ती, बिना पूजा करण्या करणारी मूर्ती किंवा जुना ग्रंथ, फाटलेलं कॅलेंडर ठेवू नका, म्हणजे आपल्या घरी सुखी राहील. आपण जे देवदेवतांना फुलं वाहतो त्या फुलांमध्ये सुद्धा तुम्ही एकच गोष्ट करायची आहे की आम्ही तुम्हाला निर्माल्य संकलन पात्र दिलेले आहे, त्याच्यामध्ये ते निर्माल्य ठेवून शनिवार, रविवार, सोमवार हाच निर्माल्य रथ येतो, त्या दिवशी सुद्धा तुम्हाला ते निर्माल्य त्याच्यात टाकायचं आहे. एवढं.
स्वामी समर्थ केंद्राचे तालुका प्रतिनिधी रवींद्र कहाणे.
देवांची मूर्ती किंवा फोटो केंद्रामध्ये किंवा झाडाखाली ठेवणं हे पूर्ण चुकीचं आहे. जसं काही जसं आपण एखाद्या आपल्या देवांनाच घराच्या बाहेर काढतोय असा त्याचा अर्थ होतो. असं न करता नागरिकांनी त्यांची पंचोपचार पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवून नंतर ते विसर्जन केलं पाहिजे. तसंच आता रायगड प्रतिष्ठान व सन्मान युग यांनी हा उप उपक्रम राग राबवलेला आहे, तो अत्यंत स्तुत्य आहे. ह्या उपक्रमाला सगळ्या नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे.
श्री स्वामी समर्थ. आपण ज्या घरात मूर्त्या ठेवत असतो आणि त्यांचं जर काही हे झालं असेल, काही तुटलं असेल तर ते चुकीचं आहे तसं घरात ठेवलेलं. त्याच्यामुळे आपल्याला काही ना काही घरात अशुभ वातावरण तयार होत असतं आणि त्या मूर्त्या घरात ठेवायलाच नको, म्हणून आपण त्याची विल्हेवाट व्यवस्थितपणे लावली गेली पाहिजे. आणि माऊलींनी सांगितल्याप्रमाणे त्याची व्यवस्थित विधिवत पूजा करून आणि मग आपण ते पाण्यात विसर्जन करायला पाहिजे.
श्री स्वामी समर्थ. आपल्या <clears throat> धार्मिकनुसार जे काही देवदेवतांचा फोटो मूर्ती आहे ते विसर्जित करण्यासाठी आपले रायगड प्रतिष्ठान आणि आपले सन्मानयुग संपादक रवींद्र एरंडे सर आणि आपले समाधान भाऊ देवरे या दोघांनी अतिशय चांगला असा उपक्रम या ठिकाणी सातपूर कॉलनीमध्ये अशोकनगर परिसरात जे काही देवता संकलन करून आणि त्या ठिकाणी योग्य त्या ठिकाणी विल्हेवाट मंत्रस्तोत्र ब्राह्मण पुरोहिताच्या माध्यमातून जे काही विसर्जित होणार आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने हा उपक्रम आहे. या उपक्रमासाठी आमच्या स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
भजनी मंडळ अशोकनगर यांच्या वतीने सर्वांना जय हरी. आणि रायगड प्रतिष्ठानच्या माध्यमातून संस्थापक समाधान भाऊ देवरे आणि सन्मान न्यूज एरंडे साहेब म्हणा, गुगे साहेब म्हणा, यांनी थोडं लक्ष घालून हा उपक्रम पुढं नेत राहिला, त्याबद्दल सर्वांचं भजनी मंडळाच्या वतीनं एकदा पुनश्च अभिनंदन.
आपण बघा, चांगलं कार्य पाच वर्षापासून सुरू केलेलं आहे रायगड प्रतिष्ठान आणि आपले एरंडे साहेब फार मोठं सहकार्य करतात या कार्यक्रमाला. या सर्व नागरिकांतर्फे प्रथम मी एरंडे साहेबांचा आभार मानतो त्या चांगल्या कार्यक्रमाला ते अतिशय महत्त्वपूर्ण दाद देतात, वेळेवर हजर होतात आणि चांगल्या प्रकारे कार्य करतात. त्यातीलच हा एक मुख्य मूर्ती संकलन आणि खराब ग्रंथ, कॅलेंडर ह्या ज्या आपण हे गोळा करतोय प्रत्येक नागरिकाच्या घरात जाऊन. आणि भाऊ सगळं हे काम संपल्यानंतर पाच बामणांच्या उपस्थितीत त्या सगळ्या वस्तूंचं योग्य पूजा अर्चा करून नंतर ते विसर्जित केलं जातं. त्याच्यामुळे ह्या कार्यक्रमाला सगळ्यांनी हातभार लावावा.
श्री श्रीयुत नामदेवराव देवरे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना विनंती करतो या कार्यक्रमाचं त्यांनी उद्घाटन करावं. आणि इकडे बघा, बघा आता पुरुष आणि महिला सगळं सारखे आहेत.
काळे महाराज व्यवस्थापन करण्याची जी काही जबाबदारी घेतलेली आहे सन्मानयुक्तचे संपादक रवींद्रजी एरंडे त्यांच्या आशीर्वादाने हा उपक्रम कसा चालवावा याच्यासाठी जी माहिती दिली, मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी पाच वर्षापूर्वी मला सांगितलं होतं की भाऊ हा उपक्रम तुम्हाला निर्माल्याचा असा चालू करावा लागेल. त्याचं व्यवस्थापन जे काही ते मला कायम वेगवेगळ्या कार्यक्रम जो घेत असतो आपण समाज उपयोगी, त्याला जे काही सहकार्य करतात किंवा त्याची जी पुरेपूर माहिती पुरवतात असे आमचे आम्ही गुरुवरच समजतो त्यांना सुद्धा एरंडे साहेब यांनी आता श्रीफळ वाढावं अशी मी त्यांना विनंती करतो.
या या रवीजी,
चला चला सगळे चला.
चला चला, काही दाखवून चला बरोबर.
गाडीत टाका.
चला गाडीच्या पुढे.
हो, चला.
नमस्कार. सर्व माझ्या बंधू भगिनींना कळविण्यात येते की दर सालाबादाप्रमाणे चातुर्मासाच्या आधी जी पूर्वतयारी करतो त्या तयारीसाठी रायगड प्रतिष्ठान व साप्ताहिक सन्मान युग यांचा संयुक्त विद्यमाने एक अनोखा उपक्रम असतो की दोन हजार चोवीस मंगळवार ते गुरुवार दिनांक एक आठ दोन हजार चोवीस या दिवसामध्ये आपल्या परिसरामध्ये निर्माल्य संकलन रथ येईल. त्या रथामध्ये आपण खंडित झालेल्या मूर्ती, खंडित झालेल्या असलेले देवदेवतांचे
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.